आज आपण एक किलो गाजरचा हलवा करणार आहे. करायला एकदम सोपा आणि चवीला अतिशय उत्कृष्ट तयार होतो. अगदी ज्यूसी रसरशीत हलवा कसा करायचा ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी लाल भडक ताजे गाजर घेतलेले आहेत. गाजराची वरची साल मी काढून घेतलेली आहे. कुकरमध्ये शिजवून केलेल्या गाजर हलव्यापेक्षा मला किसून केलेला गाजर हलवा जास्त आवडतो, त्यामुळे किसणीच्या मोठ्या बाजूने मी गाजर किसून घेतलेले आहेत. इथं कढईमध्ये तीन टेबलस्पून होईल इतकं तूप घातलेलं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. या काजू बदामचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण सर्व मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल दिलेले आहेत. सुरुवातीलाच काजू बदाम मी तळून घेतलेले आहेत. त्याच तुपामध्ये किसलेले गाजर घालून आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. तुपावर जास्त वेळ परतून घेतलेला गाजराचा हलवा चवीला अतिशय उत्कृष्ट होतो, म्हणून मी गाजराचा किस तुपावर जास्तीत जास्त वेळ परतून घेत आहे. इथं गाजराची क्वांटिटी बरीचशी कमी झालेली आहे. आता यावर मी झाकण ठेवून एक वाफ काढत आहे. तोपर्यंत यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. साखर, दूध आणि मिल्क पावडर घेतलेलं आहे. मिल्क पावडर हे टोटली ऑप्शनल आहे, पण त्यांनी चव खूप छान येते. आणि जे काजू बदाम आपण तळून घेतलेले आहेत त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. इथं गाजराचा किस व्यवस्थित वाफवून झालेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे. इथं मी फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे. एक किलो गाजरासाठी एक कप दूध हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. दूध व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला मी झाकण न लावता असे शिजवून घेणार आहे. आपण जे दूध घातलेलं आहे त्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे आणि दुधाची क्वांटिटी बरीचशी कमी झालेली आहे. या स्टेजला मी पाऊण कप साखर घातलेली आहे. साखर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित मिक्स करून झाली की याला झाकण ठेवून एक चांगली वाफ काढायची आहे. झाकण ठेवल्यामुळे साखर पटकन विरघळते. आता इथं पाव कप मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाव कप पाणी घातलेलं आहे. तुम्ही दूधसुद्धा घालू शकता. मिल्क पावडरची जी पेस्ट आपण करून घेतलेली आहे ती कढईमधल्या मिश्रणामध्ये व्यवस्थित घालायची आहे आणि एकसारखं लगेचच हलवायचं आहे. अजिबात गाठी होऊ देऊ नये. आता या हलव्याला झाकण लावून एक चांगली वाफ काढायची आहे. जे तळून घेतलेले काजू बदाम आहेत ते त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बऱ्यापैकी इथं दूध आटलेलं आहे आणि इतका सैलसर हलवा आपल्याला ठेवायचा आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला एक ते दीड टीस्पून होईल इतकं वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि इथं आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. एकदम ज्यूसी हलवा, रसरशीत हलवा तयार झालेला आहे. फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस आरामात टिकतो.
अतिशय उत्कृष्ट चवीचा परफेक्ट प्रमाणासहित हा हलवा तयार झालेला आहे. गाजर हलव्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.